असं बऱ्याचदा ऐकण्यात येतं की जब महाकाल का बुलावा आता है तब कोई चाहकर भी मना नहीं कर सकता. मला वाटतं तेव्हा स्वयंभू शिवशंकर स्वतः बोलवत असतील तेव्हा नाही म्हणण्याचं कारणच उरत नाही. तिथे सगळी प्रश्न, सगळी उत्तरं, सगळं काही लोप पावतं. इच्छा फक्त एकमात्र शिवशंकराच्या भेटीची. पहिल्यांदा मध्य प्रदेश, पहिल्यांदा उज्जैन आणि पहिल्यांदाच महाकालेश्वराचं दर्शन. एक आध्यात्मिक अनुभूती देणारा आणि मनाला शांती प्रदान करणारा अनुभव. जेव्हा उज्जैनच्या पार्किंग लॉटमध्ये होते तेव्हाच घंट्यांचा आवाज, इथली भक्तांची किलबिल ऐकून कळलं होतं की आज इथून काहीतरी अद्भुत सोबत घेऊन जाणार आहे. सगळेजण फक्त चालत होते, फक्त दर्शनाची ओढ. या मंदिराबद्दल अनेक आख्यायिका, अनेक कल्पना, अनेक पुराणिक कथा सगळं काही सांगितलं जातं, पण मला नाही वाटत प्रत्येकजण त्या ओढने जात असेल. स्वतः तिथे जाण्यासाठी एका ऊर्जेची, एका वेगळ्या शक्तीची गरज असते, जी आपोआप खेचून जाते. पर्वतांमध्ये, डोंगरांमध्ये फिरण्यासाठी कदाचित तिथला निसर्ग बोलवत असेल, इथे शिवशंकर स्वतः बोलवतात. इथली गर्दी, भाविकांचा कल्लोळ हे सगळं काहीतरी वेगळं देऊन जातं. आणि मला गेल्या गेल्या या गोष्टीची जाणीव झाली जेव्हा एक खूप खास अनुभव आला की कोणीतरी म्हटलं की इथून काहीतरी स्टार्ट करण्यासाठी आले आहात का? आणि मी म्हटलं नाही, असं काही नाही आहे. मग सहजच रांगेत विचारण्यात आलं की असं का विचारलं? तर म्हटले की नाही, वाटलं की काहीतरी सुरू करणार. म्हटलं इथं तर सांगितलं जातं की महाकालची नगरी आहे आणि इथे सगळं संपतं. तेव्हा खूप गोड गोष्ट त्यांनी म्हटली की इथं सगळं संपत नाही, इथून सगळं सुरू होतं. शिव जर अंत असतील तर हे विसरायला नको की अंत म्हणजेच नव्या आरंभाची खरी सुरुवात असते. आणि ती गोष्ट अगदी मनाला लागून गेली. असं वाटलं सगळ्या गोष्टी, सगळे सगळ्या कल्पना, सगळे प्रश्न इथूनच तर सुरू होतात की सुरू कधी करायचं. आणि ती सुरुवात महाकालेश्वरांचं दर्शन. खूप सुंदर अनुभव. चला आज तुम्हालाही तिकडे घेऊन चालते. तर उज्जैन मध्य प्रदेशमध्ये स्थित असलेलं एक खूप सुंदर ठिकाण आणि आत्ता सध्या महा इथे असणाऱ्या महाकाल कॉरिडॉरमुळे ते अजूनच जास्त पर्यटकांच्या दृष्टीत येत आहे. कारण तिथली प जी संरचना आहे म्हणजे शिवशंकराच्या पौराणिक कथांवर, शिवपुराणावर रिलेटेड सगळे स्ट्रक्चर्स तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. पण उज्जैन म्हणजे महाकालची नगरी हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. इथे श्रद्धा, शांती आणि आत्मिक अनुभूती देणारं सगळं काही तुम्हाला मिळेल. इथे आल्यानंतर मन नकळत शांत होतं, कुठंतरी आतून काहीतरी वेगळी ऊर्जा संचारते. उज्जैन मध्य प्रदेशात असलं तरीसुद्धा पूर्ण भारतातून सगळे लोक इकडे दर्शनासाठी येत असतात. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे तिथे स्वयंभू शिवशंकर स्वतः विराजमान झालेले आहेत असं सांगितलं जातं.
आणि या ज्योतिर्लिंगाविषयी सगळ्यात खास गोष्ट म्हणजे हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणमुखी आहे. आणि पर्यटकांचं आजच्या काळात सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे इथली भस्म आरती. इथे फक्त देशातूनच नाही, विदेशातूनही लोक फक्त भस्म आरती अटेंड करण्यासाठी येतात, ज्याच्या ऑनलाईन बुकिंग्स निरंतर चालू असतात. सोबतच मंदिर परिसरात अनेक पद्धतीच्या, अनेक प्रकारच्या, अनेक कारणांसाठीच्या पूजा नेहमी इथे सुरू असतात. त्यांच्या मागची कारणं, भावना वेगळ्या असल्या तरी त्या एका आध्यात्मिक केंद्राला अजून जास्त खास बनवण्यात नक्कीच मदत करतायत.
विश्वाहवामहें
या मंदिराविषयी बऱ्याच आख्यायिका सांगितल्या जातात. त्यापैकी सगळ्यात मोठी आख्यायिका म्हणजे की इथे कुठलाच व्यक्ती जो खूप मोठ्या पदावर आहे तो रात्रीला थांबत नाही, कारण महाकालांची नगरी आहे आणि इथे फक्त ते राजा आहेत, म्हणून ते दुसऱ्या कोणाला राजा राहू देत नाहीत. मला यामागची सत्यता खरंच माहिती नाही, पण जो संपूर्ण विश्वाचा चालक आहे, मालक आहे, त्याच्यापुढे कोण राजा आणि कोण काय असो. भक्तांची गर्दी इथे अनेक कारणांमुळे होते. जसं की सांगितलं जातं, पहिल्यांदा जाऊन इथे काहीही मागाल तर तुम्हाला मिळतं, ते मला माहिती नाही. पण या ठिकाणाशी निगडीत ज्या आख्यायिका, कथा सांगितल्या जातात त्यांच्यामधून एक गोष्ट नक्की ध्यानात येते, ती म्हणजे विश्वास. विश्वास असेल तर देवाकडे काहीही मागता येतं आणि देवावर काहीही सोडता येतं. इथे होणाऱ्या भस्म आरतीतली गर्दी बघ-, बघितली की असं वाटतं की फक्त एका विश्वासाच्या भरवशावर किंवा एक अपेक्षा आहे म्हणून लोक इतक्या दुरून दुरून इथे फक्त काही मिनिटांसाठी येतात. खरंच अद्भुत आहेत शिव. जिथे शिव असतात तिथे भक्त असतात, तिथे शक्ती असते आणि तिथे मग जगण्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट आपोआपच असते. पर्यटनाच्या दृष्टीने जेव्हा कोणी इथे येतं तेव्हा इथली स्थानिक लोकं, इथली स्थानिक दुकानं, इथलं स्थानिक खानपान ह्या सगळ्यांची माहिती असणं खूप गरजेची गोष्ट होऊन जाते. तर मी सांगेल अगदी कुणालाही आपलंसं करणारा सगळा असा परिसर आणि सगळं असं वातावरण, इथल्या मंदिरात, मंदिराच्या बाहेर, इथली लोकं, इथला प्रसाद, सगळं काही अगदी घरच्यासारखं वाटतं. मी स्वतः महाराष्ट्रातली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये असं जाणवलंही नाही की फारसा फरक आहे. मे बी सीमा संलग्न असल्यामुळे असं असेल, पण खूप खास अनुभव होता आणि पुन्हा पुन्हा इथे यायला नक्की आवडेल. आता भेटूया पुढच्या राजस्थानमधल्या अनेक ठिकाणांसोबत. तर स्टेट येऊन आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.